भाषेतील गमती जमती या सदरात आज आपण जाणून घेणार आहोत स्राव आणि स्त्राव, कोन आणि कोण, हिंस्र आणि हिंस्त्र या शब्दांचे अर्थ.
स्राव सेक्रीशन म्हणजे शरीरातून बाहेर पडणारा उपयुक्त द्रव, उदा. लाळ, दूध, घाम, जो विशिष्ट कार्य करतो, तर स्त्राव डिस्चार्ज हा एक व्यापक शब्द आहे जो शरीरातून बाहेर पडणाऱ्या कोणत्याही पदार्थासाठी वापरला जातो, ज्यात स्राव आणि उत्सर्जन एक्सक्रीशन दोन्ही समाविष्ट असू शकतात, पण विशेषतः योनीतून येणाऱ्या सामान्य किंवा असामान्य द्रवासाठी वापरला जातो. थोडक्यात, स्राव हे एक प्रकारचे स्त्राव आहेत, पण सर्व स्त्राव स्राव नसतात. स्राव सेक्रीशन. 1. अर्थ, शरीरातील ग्रंथींद्वारे तयार होणारा आणि शरीराच्या आत किंवा बाहेर विशिष्ट कार्य करण्यासाठी स्रवणारा द्रव. 2. उदाहरणे: लाळ पचन, घाम शरीराचे तापमान नियंत्रण, हार्मोन्स दुधाच्या ग्रंथींमधून येणारे दूध आणि योनिमार्गातील नैसर्गिक द्रव स्वच्छता. आणि 3. उद्देश, शरीराचे कार्य सुरळीत ठेवणे, संरक्षण करणे किंवा पोषण देणे. स्त्राव डिस्चार्ज. 1. अर्थ, शरीरातील विविध भागातून बाहेर पडणाऱ्या द्रवासाठी वापरला जाणारा सामान्य शब्द. यात स्राव आणि शरीरातील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकणे उत्सर्जन दोन्ही येऊ शकते. 2. उदाहरण, योनीतून स्वच्छ, पांढरा किंवा दुधाळ स्त्राव सामान्य, तर पिवळा, हिरवा, फेसयुक्त किंवा दुर्गंधीयुक्त स्त्राव संसर्गाचे लक्षण. आणि 3. उद्देश, शरीराची स्वच्छता राखणे, नैसर्गिक किंवा संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांचे लक्षण असू शकते. मुख्य फरक समरी. स्राव नेहमी उपयुक्त आणि शरीरासाठी आवश्यक असतो, उदा. लाळ. स्त्राव एक व्यापक संज्ञा, यात स्राव उपयुक्त आणि उत्सर्जन टाकाऊ दोन्ही असू शकतात. योनीच्या संदर्भात हा शब्द नैसर्गिक स्वच्छतेच्या प्रक्रियेतून येणाऱ्या द्रवासाठी वापरला जातो, जो कधी निरोगी तर कधी आजारामुळे असू शकतो. थोडक्यात, स्राव सेक्रीशन हे स्त्राव डिस्चार्ज या मोठ्या गटातील एक प्रकार आहे. शरीराच्या आतल्या कार्यासाठी स्रवणारे द्रव म्हणजे स्राव, तर शरीराबाहेर पडणारे द्रव, मग ते उपयुक्त असो वा टाकाऊ, त्याला सर्वसाधारणपणे स्त्राव म्हणतात. कोन कोन म्हणजे हू कोण व्यक्ती आणि कोन कोन म्हणजे अँगल गणिती कोन किंवा कॉर्नर कोपरा. या दोन शब्दांमध्ये उच्चारात आणि लेखनात ण विरुद्ध न फरक आहे, जिथे कोण प्रश्न विचारण्यासाठी, उदा. कोणाला, आणि कोन भौमितिक आकृती, उदा. त्रिकोणाला तीन कोन असतात, किंवा एखाद्या गोष्टीचा दृष्टिकोन, उदा. वेगळा कोन दर्शवण्यासाठी वापरला जातो. 1. कोन कोन विथ न.
एक. अर्थ, हू कोणती व्यक्ती प्रश्न विचारण्यासाठी वापरतात. दोन. उदाहरण. कोण गेला? Who went? कोण आहे तिथे? Who is there? दोन. कोन, कोण विथ न. एक. अर्थ, angle, angle, corner, corner, viewpoint, दृष्टिकोन. दोन. उदाहरण. त्रिकोणाला तीन कोन असतात. A triangle has three angles. हा कोन 90 अंशाचा आहे. This angle is 90 degrees. या विषयाकडे वेगळ्या कोनातून पाहूया. Let's look at this topic from a different angle, viewpoint. फरक लक्षात ठेवण्यासाठी. न नकार प्रश्नार्थक सर्वनामासाठी वापरतात, म्हणजे कोण, हू. न नकार भौमितिक आकार, अँगल, कॉर्नर किंवा दृष्टिकोन, व्ह्यूपॉइंट यासाठी वापरतात, म्हणजे कोन, अँगल, कॉर्नर. हिंस्त्र, हिंस्र म्हणजे हिंसक, क्रूर किंवा जंगली प्राणी, बीस्ट ऑफ प्रे, जो हल्ला करतो, तर हिंस्त्र, हिंस्त्र हा शब्द हिंसक, व्हायलंट, मर्डरस या अर्थाने वापरला जातो, म्हणजे हिंसेची प्रवृत्ती असणे. दोन्ही शब्द क्रूरता दर्शवतात, पण हिंस्त्र प्राण्यांसाठी आणि हिंस्त्र कृतीसाठी वापरला जाऊ शकतो, पण अनेकदा ते समानार्थी म्हणूनही वापरले जातात, जिथे हिंस्त्र हा प्राणी या संदर्भात अधिक वापरला जातो आणि हिंस्त्र व्यापक अर्थाने. हिंस्त्र, हिंस्र. अर्थ, हिंसक, क्रूर, जंगली, फिअर्स, सेव्हेज, कार्निव्होरस. उदाहरण, वाघ, सिंह, लांडगे हे हिंस्त्र प्राणी आहेत, कारण ते शिकार करतात आणि हिंसक असतात. हिंस्त्र, हिंस्त्र. अर्थ, हिंसक, क्रूर, खुनी, व्हायलंट, मर्डरस, क्रूल. उदाहरण, एखाद्या व्यक्तीची हिंस्त्र वृत्ती किंवा हिंस्त्र कृत्य, अ व्हायलंट ॲक्ट. मुख्य फरक. एक. हिंस्त्र, हिंस्र हा शब्द विशेषतः जंगली प्राण्यांसाठी वापरला जातो, जो त्यांची नैसर्गिक हिंसक प्रवृत्ती दर्शवतो. दोन. हिंस्त्र, हिंस्त्र हा शब्द प्राण्यांसाठी, हिंसक प्राणी म्हणून आणि माणसांच्या हिंसक कृती किंवा प्रवृत्तीसाठी देखील वापरला जातो. आणि तीन. अनेकदा हे शब्द एकमेकांच्या जागी वापरले जातात, कारण दोन्ही क्रूरता आणि हिंसा दर्शवतात, पण हिंस्त्र प्राण्यांशी अधिक संबंधित आहे. थोडक्यात, हिंस्त्र म्हणजे जंगली प्राणी आणि हिंस्त्र म्हणजे हिंसक कृती, प्रवृत्ती, पण अनेकदा दोन्हीचा वापर एकाच अर्थाने, हिंसक केला जातो. फरक स्पष्टीकरण. हिंस्त्र, हिंस्र हा मूळ आणि अधिक प्रचलित शब्द आहे, जो एखाद्या प्राण्याची किंवा व्यक्तीची हिंसक प्रवृत्ती दर्शवतो. उदा. हिंस्त्र प्राणी, हिंस्त्र कृत्य. हिंस्त्र, हिंस्त्र हा शब्द हिंस्त्र साठी समानार्थी म्हणून वापरला जातो, खासकरून प्राण्यांसाठी. उदा. हिंस्त्र पशु.
उदाहरणार्थ, जंगली प्राणी हिंस्त्र किंवा हिंस्त्र असतात. येथे दोन्ही शब्द योग्य आहेत. त्या माणसाचे वागणे खूप हिंसक, हिंस्त्र होते. मुख्य निष्कर्ष. 1. हिंस्त्र आणि हिंस्त्र या शब्दांचा अर्थ जवळपास सारखाच आहे. 2. हिंस्त्र हा अधिक प्रमाणित शब्द आहे. आणि 3. हिंस्त्र हा त्याचाच एक पर्यायी उच्चार आहे, जो अनेकदा प्राण्यांच्या संदर्भात वापरला जातो.